नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी. महिलांवरील वाढत्या आजारावर तर आपण अनेक उपचार घेत असतो, पण त्या औषधांचा त्या महिलांवर किंवा त्यांच्या अवयवांवर चांगला वाईट परिणाम होऊ शकतो. मग औषधे टाळून यावर दुसऱ्या पद्धतीने उपचार केले म्हणजेच पंचकर्म. पंचकर्म यावर असं काय काम करतं, त्यापासून मिळणारे फायदे काय आहेत, हे आज आपण डॉक्टर शिल्पा बेनाडे माने यांच्याकडून जाणून घेणार आहोत, ज्या एक MD आयुर्वेदाचार्य आहेत, नाडी तज्ज्ञ आणि पंचकर्म स्पेशालिस्टही आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
TV next मराठीच्या स्टुडिओमध्ये आपलं welcome. तर मॅडम, आता तुम्ही पंचकर्म स्पेशालिस्ट आहे, पण पंचकर्म म्हणजे काय आणि ते कसं काम करतं?
पंचकर्म ही शरीर शुद्धीकरण प्रक्रिया आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये तुमच्या शरीरामधले दोष किंवा टॉक्झिन्स हे वेगवेगळ्या मार्गाने किंवा वेगवेगळ्या पद्धतीने बाहेर काढले जातात.
ओके.
हा, शरीर शुद्धीकरण क्रिया म्हणजे पंचकर्म.
बर, आणि मग ते कसं असं वेगळं काम करतं इतर औषधांपेक्षा?
हा, पंचकर्म ही शरीर शुद्धीकरण प्रक्रिया आहे. त्याचा वापर तुम्ही एका आजार बरा करण्यासाठी पण करू शकता किंवा आजार होऊ नये म्हणून पण करू शकता.
बर.
ठीक आहे. काहींदा असं होतं की काही वेळेला की तुम्हाला कुठला आजार आहे आणि तो बरेच वर्षापासून तुम्हाला तो त्रास देतोय आणि त्याच्यावरती तुम्हाला योग्य उपचार मिळत नाहीत. अशा वेळी जर तुम्ही पंचकर्म करून घेतलात, तो आजार पूर्णपणे बरा व्हायला मदत होतो, कारण त्याच्यावरती मुळापासून त्याच्यावरती उपचार केले जातात.
आता आपण बघतो की महिलांमध्ये हल्ली हे थायरॉइड आणि पीसीओडीचं जे ह्या आजारांचं जे प्रमाण आहे ते खूप वाढत चाललेलं आहे. मग यावर पंचकर्म कसं काम करतं?
थायरॉइड आणि PCOD हा जर आपण बघितला, हा जीवनशैली बदलल्यामुळे झालेला हा आजार आहे.
आजार आहे. हा.
हा, आणि ह्याच्यामध्ये कसं असतं की थायरॉइड किंवा PCOD असेल, ह्याच्यामध्ये तुमचं मेटाबॉलिझम डिस्टर्ब झालेलं असतं. मेटाबॉलिझम म्हणजे काय, तर चयापचय प्रक्रिया.
ओके.
हा, मग चयापचय म्हणजे काय, जे आपण अन्न खातो त्याचं जे काही पचन होतं आणि पचनानंतर जे उत्सर्जन असतं, तर ही सगळी क्रिया म्हणजे तुमचं मेटाबॉलिझम चयापचय येतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर थायरॉइडमध्ये हे चयापचय प्रक्रिया तुमची थोडीशी डिस्टर्ब झालेली असते.
हम्म.
तर पंचकर्माने काय होतं की तुमच्या शरीरातला अग्नी बूस्ट केला जातो किंवा प्रदीप्त केला जातो, तुमच्या शरीरातले टॉक्झिन्स काढले जातात आणि मेन तुमची चयापचय प्रक्रिया जी आहे ती सुधारली जाते आणि त्यामुळे इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली तुमचा थायरॉइड आणि PCOD बरा करण्यासाठी मदत होते.
हम्म. आता आपण एखादा म्हणजे आता हा थायरॉइड आणि PCOD तर हे माहितीच आहे, पण आपण थायरॉइड विषयी थोडंसं बोलूया.
हा. हा.
म्हणजे थायरॉइडची कार्यक्षमता सुधारण्यासाठी कोणते पंचकर्म उपयुक्त असतात?
पंचकर्म हे असं स्पेसिफिक असं कुठल्या आजारासाठी कुठलं पंचकर्म असं नसतं.
हम्म.
तुमची प्रकृती बघून त्याच्यानुसार तुमचं पंचकर्म ठरवलं जातं.
हम्म.
म्हणजे आता तुम्ही बघितलं असाल की थायरॉइड मध्ये 70 ते 80% मुलींना वजन वाढल्यामुळे थायरॉइड होतो, पण अशा पण काही मुली आहेत किंवा महिला आहेत ज्या बारीक असतात तरी पण त्यांना थायरॉइडचे प्रॉब्लेम असतात. त्याच्यामुळे तुमची प्रकृती बघून, नाडी बघून, तुमचे इम्बॅलन्सेस काय आहेत त्याच्यावरती तुमचं पंचकर्म हे ठरत असतं. पण जर आपण स्पेसिफिकली जर पंचकर्म जर थायरॉइडवरती बघायचं झालं तर विरेचन आणि बस्ती हे दोन पंचकर्म त्याच्यावरती खूप चांगली काम करतात.
बर, म्हणजे एकूणच हे सगळं तुम्ही जे पंचकर्म करताय ते, मग पंचकर्म थायरॉइड हार्मोन्स संतुलित करण्यात कसं मदत करतं?
हा, जसं म्हटलं की थायरॉइड हा होतो म्हणजे तो मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे किंवा मेटाबॉलिझमशी रिलेटेड आहे. पंचकर्माने तुमचं मेटाबॉलिझम सुधारलं जातं आणि तुमच्या शरीरामध्ये जे टॉक्झिन्स आहेत तर ते तुमच्या शरीरातून बाहेर काढले जातात. आता थायरॉइडमध्ये मेन काय होतं की तुमचं अतिरिक्त वजन वाढतं, तुमचे पिरियड्स इरेग्युलर होतात, केस गळायला लागतात किंवा कॅल्शियम कमी होतं. तर हे सगळे जे काही लक्षणं आहेत ही थायरॉइडमध्ये असतात आणि ही लक्षणं तर पूर्णपणे बरी होतातच किंवा हे त्रास तर तुमचे पूर्णपणे बरे होतातच, तरीही तुमचा जो काही हायपोथायरॉइडिझम आहे किंवा जो तुमचा थायरॉइडचे हार्मोन्स इम्बॅलन्स झाल्यामुळे जो काही थायरॉइड झालेला असतो त्याचे पॅरामीटर सुद्धा नॉर्मल येतात, कारण तुमची चयापचय प्रक्रिया सुधारलेली असते.
त्यामुळे. बर, मग थायरॉइडसाठी प्रामुख्याने असं म्हणजे आता तुम्ही पंचकर्म तर करताय, पण त्या व्यतिरिक्त औषध किंवा तेल, काढे असं काय वापरलं जाऊ शकतं का?
भरपूर सारी ह्या गोष्टी आयुर्वेदात 5000 वर्षापूर्वी सांगून ठेवलेली आहेत. थायरॉइड जर आपण कन्सिडर केला तर गलगंड म्हणून किंवा ह्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये त्याच्याशी निगडीत काही लक्षणं असलेले आजार सांगितलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जर आपल्याला जर आजूबाजूच्या वनस्पती बघायला गेल्या तर आवळा, गुळवेल ह्या सगळ्या ज्या वनस्पती आहेत तर त्या थायरॉइडवरती चांगल्या काम करतात. काही गुगुल आहेत, काही असे आयुर्वेदिक मेडिसिन्स आहेत की जे थायरॉइडवरती खूप चांगले काम करतात. पण कुठलंही औषध आयुर्वेदामध्ये डायरेक्ट घ्यायला सांगितलेलं नाहीये.
नाही.
इथे तुम्हाला तुमची प्रकृती आणि नाडी परीक्षण करूनच तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्याने ती औषधं घ्यायची आहेत.
बर, म्हणजे त्याचं मिश्रण वगैरे असं अशा पद्धतीनं करून वगैरे ते दिलं जातं का?
हा, अशा प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार, म्हणजे जरी सर्दी खोकला जरी तुम्हाला झाला तरी तुमची प्रकृती काय आहे त्याच्यावरती सगळी औषधं ठरत असतात.
ओके. मग ह्या थायरॉइड पंचकर्माचा त्यांच्या शरीरावर किती दिवसात असा परिणाम दिसून येऊ शकतो मॅडम? म्हणजे असे किती त्यांना असे स्टेप्स घ्यावे लागतात?
पंचकर्मामध्ये स्टेप्स, तुमचा थायरॉइड किती लेवलचा झालेला, किती वर्षापासून आहे, तुमच्या थायरॉइडचे हार्मोन्स किती ह्याच्याने पटीने वाढलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी याला पॅरामीटर्स लागतात. जर थायरॉइड तुम्हाला नुकताच डिटेक्ट झाला असेल तर तो तुमचा आठवडा ते एक महिन्यामध्ये हे पंचकर्म प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही जर परत थायरॉइडच्या टेस्ट केल्यात तर त्या तुमच्या नॉर्मल येणार आहेत. पण जर नुकताच जर तुम्हाला थायरॉइड झाला असेल तर, आणि ह्याला अजून पॅरामीटर्स लागतात की थायरॉइड जर तुम्हाला तो कसं असतं तुमच्या जर फॅमिलीमध्ये रन होत असेल किंवा अजून त्याला काही वेगळं काही कारण आहे किंवा काही आतमध्ये तुम्हाला खरोखर तिथे आत गाठ आहे आणि पॅथॉलॉजिकल काही वेगळे चेंजेस झालेले आहेत, हे सगळे पॅरामीटर त्याला लागू पडतात.
हा, पण जो लाईफस्टाईल डिसऑर्डर असेल किंवा जो नंतरच्या काळात मुलींना झालेला थायरॉइड असेल तर तो कमी होण्यासाठी फार काळ वेळ लागत नाही.
बर, मग आता हे थायरॉइडसाठी ज्या वेळेला तुम्ही पंचकर्म करत असता त्यावेळेला त्यांचे जे मेडिसिन्स म्हणजे त्यांनी जर बाहेर कुठेतरी ॲलोपॅथिक वगैरे दाखवले असतील तर ते ते त्याबरोबर घेऊ शकतात की तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार पंचकर्मानुसार त्यांना मेडिसिन्स देता?
जसं मी सांगितलं, ह्याला स्टेप्स असतात. जर माझ्याकडे जर तुम्ही 5 ते 6 वर्षांनी जर थायरॉइडची मेडिसिन्स कमी करण्यासाठी म्हणून आलात तर तुम्हाला काही काळ द्यावा लागतो. तुम्हाला ॲलोपॅथी औषधांबरोबर आपले पंचकर्म आणि आयुर्वेदिक मेडिसिन्स काही काळ, काही वर्ष चालू ठेवून हळूहळू तुमची ती औषधं, तुमचे जसे रिझल्ट्स आहेत किंवा जसे तुमचे रिस्पॉन्स आहे बॉडीचा, त्याच्यानुसार आपल्याला कमी करता येतात.
कमी करता येतात. मग ह्या पंचकर्मामुळे आपल्याला वजन नियंत्रित करता येतं का?
100%. हा, पंचकर्म जसं म्हटलं की शरीरातले तुमचे टॉक्झिन्स बाहेर काढून जातात, तसंच त्या टॉक्झिन्स बरोबर तुमच्या शरीरामध्ये जे काही एक्स्ट्रा फॅट आहे तर तेही तुमचं निघायला मदत होतं. आणि पंचकर्मामध्ये सुरुवातीला 7 दिवसामध्ये 3 ते 5 किलो वजन, प्रत्येकाचं वेट लॉसची प्रोसिजर ही किंवा रिस्पॉन्स बॉडीचा वेगळा असतो, पण 3 ते 5 किलो एका आठवड्यात तुमचं पंचकर्माने कमी होतं. आणि त्याच्यानंतर जर तुमच्या प्रकृतीनुसार जर तुम्ही तुमचा डाएट ठेवलात, त्याच्यावर जे काही आम्ही जीवनशैलीत बदल सांगितले ते जर व्यवस्थित केलं तर तुमचा वेट लॉस अजून फास्ट होऊन तुम्ही महिन्याला 3 ते 5 किलो अजून तुम्ही कमी करू शकता.
म्हणजे त्याची एक हे असते, सिस्टीम असते.
सिस्टीम असते.
सिस्टीम असते. मग तरी किती वेळाच म्हणजे थायरॉइडसाठी जर एका व्यक्तीनं जर पंचकर्म घ्यायचं ठरवलं तर त्याचा कालावधी किती असतो तरी?
8 ते 10 दिवसांचा त्याचा कालावधी असतो.
8 ते 10 म्हणजे डेली त्यांनी ते पंचकर्म केलंच पाहिजे अशा पद्धतीनं.
हा, कारण डिटॉक्स थेरपी आहे ही, शरीर शुद्धीकरण क्रिया आहे. तर कुठलंही एक पंचकर्म, पंचकर्म म्हणजे 5 प्रोसिजर असतात ह्या. तर त्यातलं जे काही आपण नाडी बघून किंवा त्या व्यक्तीची प्रकृती बघून जे काही सजेस्ट केलेलं असेल तर ते 8 ते 10 दिवस एका पंचकर्माला लागतात.
मग आता आपण आता तर बोललो थायरॉइड बद्दल, पण मला पीसीओडी बद्दल पण तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत की पीसीओडी मध्ये पंचकर्माने मासिक पाळी नियमित होण्यास कशी मदत होते?
पीसीओडी मध्ये एक पहिलं लक्षण त्याचं आहे महत्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये तुमची मासिक पाळी इरेग्युलर झालेली असते. जे काही आपल्या पाळीची जी काही सायकल आहे त्याच्यामध्ये बिघाड झाल्यामुळे आणि बीजाचं निर्मिती प्रॉपर न झाल्यामुळे हा पीसीओडी होतो. पीसीओडी म्हणजे काय तर पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज किंवा तो असा सगळ्या लक्षणांचा समूह म्हणजे सिंड्रोम, अशा पद्धतीचा हा आजार आहे ज्याच्यामध्ये अंडाशयातून बीज जेव्हा बाहेर पडतं तेव्हा ते बीज प्रॉपरली डेव्हलप होत नाही आणि ते अनडेव्हलप कंडिशनमध्ये तुमच्या शरीरात तसंच राहतं आणि जी मासिक पाळी येत नाही. त्याच्यामुळे असे छोटे छोटे अशी जी सिस्ट तुमच्या शरीरात डेव्हलप होतात कारण तुमची मासिक पाळी दर महिन्याला होत नाही, त्याच्यामुळे हा पीसीओडी होतो.
बर, मग हा पीसीओडी जे आपण म्हणतो ना होतो, पण मग त्याच्या आधी काही लक्षणं वगैरे दिसून येतात का शरीरामध्ये? असे काही बदल वगैरे होतात का?
सुरुवातीला म्हणजे अचानक वजन वाढणं आणि तरुण मुलींमध्ये हे प्रमाण खूप आहे आता सध्या.
आणि मेन ह्याचं सगळ्यात महत्वाचं लक्षण आहे की तुमचं पाळीच तुमची दर महिन्याला येत नाही. जे 28 आणि 30 दिवसाची सायकल असते ते 1.5 महिना 2 महिना अशी जर तुमची सायकल झाली तर समजायचं की तुम्हाला PCOD आहे.
हं. हं.
मग तो क्लिनिकल नॉन क्लिनिकल अशा दोन पद्धतीचा असू शकतो.
हं. ओके.
हा.
मग आता हे पंचकर्म अंडाशयातील जी सिस्ट कमी करण्यास मदत करतं का?
हा हा हो. आता ह्या सिस्टच आहेत का तर हे बीज डेव्हलप न झाल्यामुळे राहिलेल्या ह्या सिस्ट आहेत छोट्या छोट्या.
हां. ओके.
तर पंचकर्म केल्यानंतर PCOD मध्ये किंवा PCOD आजारामध्ये खूप सुंदर रिझल्ट दिसतात. आणि माझ्याकडे असे काही रिपोर्ट्स आहेत मुलींचे की जो PCOD पूर्णपणे सोनोग्राफीमधून गेलेला आहे, त्यांची मासिक पाळी अगदी नियमित आहे आणि पुढे त्यांना प्रेग्नन्सीला पण काही प्रॉब्लेम आलेला नाहीये.
हं. हं, हं, हं. ओके. मग ह्या PCOD मुळे होणारे हार्मोन्स असंतुलन पंचकर्माने कसे सुधारतात?
सेम जसं म्हटलं की पंचकर्म तुमच्या चयापचय प्रक्रियेवरतीच काम करतं, तुमच्या शरीरातले टॉक्झिन्स बाहेर काढतं.
हं. हं.
तर आता PCOD मध्ये जसं की काही कारणं असू शकतात, पण आजकाल जो PCOD जो आहे तो जंक फूड खाणं, फास्ट फूड खाणं, जागरणं, ताणतणाव ह्या सगळ्यांमुळे आजकाल मुलींमध्ये PCODचं प्रमाण भयंकर आहे.
हं. हं, हं, हं.
तर ह्या सगळ्या जर आपण जीवनशैली किंवा लाईफस्टाईल बघितलं तर त्याच्यामध्ये पंचकर्म तुमच्या शरीरातले टॉक्झिन्स बाहेर काढतं. जेव्हा तुमच्या शरीरातले टॉक्झिन्स बाहेर पडतात किंवा तुमच्या शरीरामध्ये जे काही दोष साठलेले आहेत ते बाहेर पडतात, तेव्हा तुमची जी काही हार्मोनल सिस्टीम आहे ती अगदी रेग्युलर होते. त्याच्यावर तुमचे सगळे हार्मोन्स व्यवस्थित सिक्रेट व्हायला लागतात, तुमची पाळी नियमित व्हायला लागते आणि PCOD निघून जातो.
हं, हं. पण हे जे दोन आजार आहेत, थायरॉइड आणि PCOD, हे पंचकर्म केल्यानंतर आता तुम्ही सांगितलं की 8 ते 10 दिवसाचा हा कालावधी असतो, पण ह्या कालावधीनंतर तो परत उद्भवू शकतो का?
हां. आता हा 8 ते 10 दिवसाचा हा फक्त पंचकर्माचा तुमचा पिरियड झालेला आहे.
पिरियड झालेला आहे.
हा, जसं तुम्हाला PCOD जर रेग्युलर झाला आहे की बघण्यासाठी तुम्हाला 3 ते 6 महिने तुमची सायकल मॉनिटर केली पाहिजे की ती दर महिन्याला येते का.
हां. हं. हं.
नॉर्मली 3 सायकल तुमच्या कंटिन्युअस व्यवस्थित आला की समजायचं की तुमचे हार्मोन्स रेग्युलर झालेले आहेत.
हं.
थायरॉइडचंही तसंच आहे, कारण चयापचय प्रक्रिया आहे ही एक महिना तरी पूर्ण तुम्हाला वेळ लागतो की तो तुमचं सगळं हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी.
हं, हं.
त्याच्यामुळे पंचकर्मानंतर पंचकर्म जरी 8 ते 10 दिवसाचं असलं तरी त्याचा परिहार काल असतो 21 दिवस. म्हणजे कुठलंही पंचकर्म केल्यानंतर तुम्ही 21 दिवस तुमची लाईफस्टाईल तुम्ही प्रॉपर मेंटेन केली पाहिजे.
केली पाहिजे.
हा, आणि त्याच्यानंतर परत तुम्हाला आयुर्वेदिक औषधं पण घेणं खूप गरजेचं आहे, कारण शरीरात दोष हे तुमच्या चयापचय प्रक्रियेमध्ये साठणारच आहेत.
हं. हं, हं, हं.
तुमची लाईफस्टाईल डिस्टर्ब झाली तरीही साठणार आहेत.
हं.
त्याच्यामुळे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन पंचकर्म झाल्यानंतर खूप महत्वाचं आहे.
ओके. मग PCOD मध्ये कोणते विशिष्ट पंचकर्म अधिक प्रभावी मानले जातात, म्हणजे बस्ती, विरेचन या संदर्भात?
हा, जसं विरेचन, जसं तुम्हाला वेट लॉस करायचं आहे, PCOD असणाऱ्या मुलींना पण वेट गेन फार झालेलं असतं, तर अशा वेळी विरेचन करून बस्ती पंचकर्म हे दोन्ही कॉम्बिनेशन तुम्ही जर केलं, दोन्ही कॉम्बिनेशन, तरी त्याचे खूप चांगले रिझल्ट येतात.
हं. हं. चांगले रिझल्ट येतात. मग आता आपण बघितलं की पंचकर्मानंतर मिळालेला परिणाम टिकवण्यासाठी, म्हणजे आता तुम्ही जे पंचकर्म त्यांच्यावर 8 ते 10 दिवस करताय, मग आहार विहारात कोणते बदल केले जातात का?
पंचकर्मामध्ये एक तर तुम्हाला पहिल्यांदा सुरुवातीला 7 दिवस आम्ही जो काही सांगितलेला डाएट असतो तो दिलेलाच असतो.
हं.
त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही जे काही स्टेप वाईज तुम्हाला जे काही रुटीन तुम्हाला ठेवायला सांगितलेलं असतं, तर ते तुम्हाला फॉलो करायचं आहे व्यवस्थित.
हं.
तर जसं मी सांगितलं की 21 दिवस तुम्हाला हा आहार व्यवस्थित ठेवायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जंक फूड, फास्ट फूड, कारण आता सध्या स्विगी आणि झोमॅटोमुळे तुम्हाला घर बसल्या तुम्हाला जे काही सगळं मिळतं, तर त्याच्यामुळे काय होतं, बेकरी पदार्थ खाणं, जंक फूड खाणं, फास्ट फूड खाणं हे खूप वाढलेलं आहे.
हं. सगळं मिळतं. हो, बरोबर आहे.
तर ते तुम्हाला काही दिवस, काही महिने तुम्हाला हे पंचकर्मानंतर बंद करायचं आहे, म्हणजे परत टॉक्झिन्स तुमच्या शरीरामध्ये साठणार नाहीत.
हं, हं. पूर्ण बंद करायचं. नाहीत. हां, हां.
आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, आहारामध्ये आहाराचे 3 नियम आहेत.
हं.
म्हणजे आहार कुठला घ्यायचा आहे, कधी घ्यायचा आहे, आणि कसं घ्यायचं आहे, हे जे काही 3 नियम आहेत हे पंचकर्मानंतर आपण त्यांना सांगतो की तुम्ही वेळेवर जेवण जेवलं पाहिजे.
हं. हं, हं. हं.
म्हणजे जरी तुम्ही पथ्यातलं खात असाल तरी ते तुम्ही टाइम टू टाइम खाल्लं पाहिजे.
हं. वेळेवरच खाल्लं पाहिजे.
सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, आणि शक्यतो रात्रीचं जेवण हे लवकर 8च्या आधी तुमचं झालेलं पाहिजे आणि ते हलकं पाहिजे.
हं. झालं पाहिजे. हं, हं.
आणि कुठलं जेवण खायचंय किंवा काय खायचंय ह्याच्यासाठी की हे जे काही मी गोष्टी सांगितल्यात त्या परत प्रकृतीनुसार आम्ही काही गोष्टी तुम्हाला अवॉइड करायला सांगितलेल्या असतात.
हं, हं, हं.
म्हणजे जर तुम्हाला पित्ताचा त्रास आहे, तुमच्या शरीरात उष्णता आहे, तर उष्ण, तिखट, तेलकट हे तुम्हाला कमी केलंच पाहिजे.
हां. हं.
तुम्हाला कफाचा त्रास आहे, सर्दी खोकला थोडा पटकन होतो किंवा शरीरामध्ये कफ आहे किंवा अतिरिक्त वजन आहे, तर तुम्हाला गोड पदार्थ, कफ वाढवणारे पदार्थ हे तुम्हाला कमी केलेच पाहिजेत.
हं. ओके.
तर त्या पद्धतीने आपण हे तुम्हाला खाण्यापिण्याच्या ह्या काही गोष्टी आहेत ना सांगून ठेवतो. तर मग कसं खायचं, तर कसं खायचं सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हं.
किंवा जर तुम्ही असं मोबाईल बघत, TV बघत जर जेवण पटपट खात असाल तर ते तुमचं डायजेस्ट होणार नाही, कारण तुमचं डायजेशन हे तुमच्या लाळेतून चालू होतं, तोंडापासून तुमचं डायजेशन चालू होतं.
ओके.
आणि जर तुम्ही TV बघत गडबडीत जर तुम्ही खात असाल तर त्याचे डायजेशन होणार नाही, कारण काही फॅट आहेत जे तुमच्या लाळेमधूनच डायजेस्ट होत असतात.
हं. हं. ओके. हां, हां.
आणि जर तुम्ही गडबडीत जेवत असाल, अवेळी खात असाल तर ते फॅट डायजेशन होणार नाही आणि परत तुमच्या शरीरामध्ये फॅट किंवा मेदाचं प्रमाण साठायला लागणार आहे.
वाढणार. हं.
तुमचं पचन व्यवस्थित होणार नाही.
हं.
पचन व्यवस्थित नाही झालं तर परत ही सायकल येणार आहे, परत तुमचे हार्मोन इम्बॅलन्स होणार आहेत आणि परत हे PCOD thyroid तुम्हाला होऊ शकतात.
होऊ शकतात.
त्यामुळे पंचकर्मानंतर जो काही आपण आहार सांगितलेला आहे, ह्या जे काही 3 पॅरामीटर्स सांगितलेले आहेत किंवा ह्या 3 सांगितलेल्या आहेत गोष्टी की आहार कधी घ्यायचा आहे, कुठला घ्यायचा आहे आणि कसं घ्यायचं आहे, ह्या गोष्टी तुमचं पालन करणं खूप गरजेचं आहे.
हं. आता एका व्यक्तीला जर समजा थायरॉइड एकीला आहे किंवा PCOD, पण हे दोन्ही आजार जर एका व्यक्तीला असतील तर त्यावर पंचकर्माचा उपचार होऊ शकतो का? कशा पद्धतीने होऊ शकतो?
शक्यतो पाहायला गेलं ना 30 ते 40% महिलांमध्ये PCOD thyroid हा कसं एकसाथच असतो.
हं. ओके. हां, हां.
कारण ते चयापचयाशी निगडीतच गोष्टी आहेत. जे थायरॉइड असणाऱ्या व्यक्तीला कदाचित पीसीओडी असू शकतो किंवा पीसीओडी थायरॉइड हे एकत्र सुद्धा असू शकतात आणि याच्यावरती पंचकर्म असं काही चेंज होत नाहीत. हे जे काही मी सांगितलं की विरेचन, बस्ती हे जे दोन पंचकर्म आहेत, तर हे केलं तर हे थायरॉइड पीसीओडी कमी व्हायला मदत होते आणि दोन्हींवरती त्याचा असर चांगला होऊन जातो. आता पंचकर्मामध्ये स्पेसिफिक पंचकर्म जर थायरॉइड आणि पीसीओडी मध्ये द्यायचं झालं तर विरेचन, ज्याच्यामध्ये आपण एक औषधी तूप तुम्हाला प्यायला देतो. हा, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 7 दिवस आपण वरण भात, मुगाची खिचडी, सूप अशा डाएटवरतीच ठेवलेलं असतं. आणि सगळ्यात शेवटच्या दिवशी तुम्हाला एक साधारणतः 8 ते 10 जुलाब होतील आणि ज्याच्यातून तुमच्या सगळ्या शरीरातलं सगळं कफ आणि पित्त निघून जाईल, अशा पद्धतीची ही प्रोसिजर तुम्हाला ही विरेचनामध्ये सांगितलेली असते. आणि विरेचनानंतर तुमचे हार्मोन्स शरीरातले नॉर्मल व्हायला किंवा रेग्युलर व्हायला मदत होते. त्याच्यानंतर बस्ती ही पंचकर्म आहे जे वातावरती काम करतं आणि पीसीओडी हा आजार हा वातामुळे होतो असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. तर वात जर तुमचा कंट्रोल झाला तर तुमचे हार्मोन सगळे शरीरातले कंट्रोल होतात.
कंट्रोल होतात.
त्यामुळे बस्ती आणि विरेचन हे दोन पंचकर्म जर तुम्ही एकत्र घेतले, लागोपाठ घेतले, तर पीसीओडी थायरॉइड तुम्हाला एकत्र बरा करण्यासाठी मदत होऊन जाते.
मग ह्याचा पण कालावधी तेवढाच असतो का, दोन्ही जर आजार असेल तर, थायरॉइड आणि पीसीओडी?
हा, पंचकर्माचा जो काही कालावधी आहे, जसं आता विरेचनाला जर कालावधी सांगितला आपण तर हा 10 दिवसाची प्रोसिजर आहे. हा, 10 दिवस तुम्ही वरण भात, मुगाची खिचडी ह्याच्यामध्ये असता, डिटॉक्समध्ये असता. बस्ती हा तुमच्या परत प्रकृतीनुसार असतो. 7 दिवसापासून 30 दिवसापर्यंतच्या बस्ती असतात. हा, पण नॉर्मली आपण 8 दिवसाच्या बस्ती देतो ह्या पीसीओडी आजारामध्ये. हा, त्यामुळे साधारणतः तुम्हाला एक 20 ते 25 दिवस हे पूर्णपणे हे दोन पंचकर्म ह्या दोन आजारासाठी घ्यायचे लागली तर हे 25 दिवसाचा हा एकंदरीत कालावधी असतो.
कालावधी असतो. तर आता आपण थायरॉइड आणि पीसीओडी बद्दल तरी बोललो आणि तुम्ही खूप छान माहिती पण दिलाय. पण मला आणखीन एक तुम्हाला विचारायचं आहे, म्हणजे आता आपण बघतो महिलांमध्ये जो मेनोपॉज 40 नंतर जो वाढत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक सांगते की मेनोपॉज हा 40 नंतरच येतो असं काही नाहीये.
काही नाहीये.
हा, याचा आयडियल एज जर आपण मेनोपॉजचं काढलं तर ते 50 ते 55 आहे. हा, पण बदललेली जीवनशैली, ताणतणाव याच्यामुळे काय होतं की आजकाल महिलांना 35 नंतरच मेनोपॉजची लक्षणं दिसायला लागतात आणि डॉक्टर तेव्हा सरळ सांगतात की तुम्हाला आता कदाचित या 1 वर्षात 2 वर्षात तुम्हाला मेनोपॉज येऊन पण जाईल, पण हे नॉर्मल नाहीये. हा, 40 नंतर तुम्ही पेरीमेनोपॉझल स्टेजमध्ये एंटर करायला पाहिजे आणि ॲक्च्युअल मेनोपॉज त्याच्यानंतर 5 ते 6 वर्षांनी येतो. पण ताणतणाव, बदललेली जीवनशैली ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय, किंवा व्यायामाचा अभाव सगळ्यात महत्वाची गोष्ट, याच्यामुळे काय होतं, मेनोपॉज, अर्ली मेनोपॉझल सिम्पटम्स तुम्हाला दिसायला लागतात.
पण मग मेनोपॉज आपल्याला चालू झालाय किंवा त्याची सुरुवात झाली आहे, हे आपण कसं ओळखायचं? म्हणजे काही शरीरामध्ये बदल, लक्षणं वगैरे काय दिसून येतात का?
हो, आता मेनोपॉज जेव्हा ॲक्च्युली मेनोपॉज यायच्या आधी ना 3 स्टेपमधून त्याच्यातून जावं लागतं. म्हणजे पेरीमेनोपॉज, प्री मेनोपॉज आणि ॲक्च्युअल मेनोपॉज आणि मेनोपॉज झाल्यानंतरचा पोस्ट मेनोपॉझल पिरियड, असे हे 4 स्टेजेस असतात. याच्यामध्ये ना वेगवेगळी लक्षणं दिसतात. आता पेरीमेनोपॉजमध्ये काय होतं की 35 नंतर 38 नंतर महिलांचं वजन अचानक वाढायला लागतं. हा, कारण मग कळत नाही की अरे आपलं तर रुटीन व्यवस्थित आहे, आपण व्यवस्थित खातोय, जास्त काही खात पण नाहीये, आणि मग अचानक अंगावरची सूज वाढायला लागते, वजन वाढायला लागतं. तर मग तुम्ही ह्या पेरीमेनोपॉझल पिरियडमध्ये एंटर केलेलं असता. हा, मग काही चिडचिड व्हायला लागते, अचानक चिडचिड होते, सहन करण्याची ताकद राहत नाही, मूड स्विंग्स होतात, म्हणजे कधी आनंदी असतो कधी दुःखी व्हायला होतं आणि त्याचं कारणही कळत नाही की अरे आपण असं का वागलो. म्हणजे हे मूड स्विंग, चिडचिड, झोप कमी होते, शांत झोप लागत नाही. दुसरं म्हणजे कॉन्स्टिपेशन, म्हणजे आधी पोट व्यवस्थित साफ होत होता, अचानक व्हायला आता होत नाहीये क्लिअर. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ह्या पेरीमेनोपॉझल पिरियडमध्ये एंट्री केल्यानंतर होतात. जसं अचानक वजन वाढतं, मनाची चिडचिड होते, मूड स्विंग्स होतात, हे पेरीमेनोपॉझलचे सिम्पटम्स झाले. त्याच्यानंतर येतो तो प्रीमेनोपॉझल सिम्पटम. म्हणजे ह्याच्यामध्ये हा एक 3 ते 5 वर्षाचा काळ असू शकतो. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं लक्षण दिसतं ते हॉट फ्लश. हॉट फ्लश म्हणजे काय की तुम्ही एसी मध्ये बसला आणि तुम्हाला दरदरून घाम येतो. हा, तसं हॉट फ्लश जाणवायला लागतं किंवा नाईट स्वेट व्हायला लागतं, म्हणजे रात्री अचानक घाम यायला लागतो. हा, तर ही प्री मेनोपॉझलची लक्षणं आहेत. त्याच्यामध्ये परत वजन वाढणं, जसं आता आपण आधी डिस्कस केलं की थायरॉइड, अचानक हायपोथायरॉइडिझम होणं. मग पाळी ना कशी असते, आधी रेग्युलर 28-30 दिवसाची असते, मग ती 35-40 दिवसांची होते किंवा 1.5 महिन्यांची होते. इरेग्युलर पिरियड्स होतात, ब्लिडिंग कमी जास्त होतं, काही जणांना खूप कमी होतं आणि काही जणांना ओव्हरफ्लो होतो, म्हणजे ज्याच्यामध्ये ब्लिडिंग 7-8 दिवस थांबतच नाही आणि मग तुम्हाला अशा वेगवेगळ्या सिस्ट जाणवायला लागतात, फायब्रॉइड व्हायला लागतात. हे सगळे ह्या प्री मेनोपॉझल पिरियडमध्ये तुम्हाला हे सगळे सिम्पटम्स दिसतात. आणि कॅल्शियम कमी, आणि ह्या सगळ्यात महत्वाची गोष्टमध्ये प्री मेनोपॉज पेरीमेनोपॉजमध्ये तुमचे जॉईंट्स दुखायला लागतात. जशी तुमची आधी ताकद होती तशी ताकद ताकद वाटत नाही, ती मनाची पण वाटत नाही आणि शरीराची पण वाटत नाही, कारण ह्याच्यामध्ये तुमचं कॅल्शियम, D3 हे सगळं कमी व्हायला लागतं नॅचरली.
वाटत
तर ही सगळी छोटी छोटी सिम्पटम्स तुम्हाला दिसायला लागले म्हणजे समजायचं की आपण त्या पिरियडमध्ये एंट्री करतोय.
पण महिलांमध्ये कसं आहे, हे एकेकांना एवढं माहित पण नसतं की हे जे चेंजेस आहेत ते महिलांमध्ये होत असतात, पण ते त्यांना माहिती नसतात. पण मग हे जाणून घ्यायचं असेल तर त्यांना काय करायला पाहिजे?
हा, जाणून घ्यायचं असेल तर म्हणजे एक तर तुम्ही डॉक्टरांचं कन्सल्टेशन घेऊ शकता, जिथं डॉक्टर तुम्हाला गाईड करेल की तुम्हाला की हा काय आजार नाहीये, मेनोपॉज काय हा आजार नाही, हा ही एक नैसर्गिक क्रिया आहे की ह्याच्यातून कोणीही सुटणार नाहीये. हा, फक्त हे जे काही सिम्पटम्स आहेत किंवा ही जी काही लक्षणं आहेत ना, ही फक्त कमी जास्त होऊ शकतात किंवा कंट्रोल होऊ शकतात. म्हणजे हॉट फ्लश आहे हे प्रत्येकाला तेवढं त्रासदायक देईलच असं नाहीये. तुम्ही जर तुमचं डाएट व्यवस्थित ठेवलात, आहार व्यवस्थित ठेवलात, तुम्ही तुम्ही स्वतःकडे लक्ष द्यायला चालू केलं, वेळेवर जेवणं, व्यायाम करणं आणि मेन म्हणजे ताणतणाव.
बरोबर.
ताणतणावापासून तुम्ही दूर राहिलं तर ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच कंट्रोलमध्ये ठेवू शकता. आणि ह्याच्यासाठी खूप अवेअरनेसची गरज आहे, कारण त्या फॅमिलीमध्ये त्या लोकांना काही माहिती नसतं की हिला काय त्रास होतोय.
हो, म्हणजे ज्यावेळेला महिलेचा मूड स्विंग होतो, ती एकदमच चिडचिड करते, एकदमच हसते, म्हणजे हे कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीला माहित नसतं की हिला कसं.
हा, होतो. हा.
मग त्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन करता का? म्हणजे ज्या वेळेला एखादी महिला तुमच्याकडे येते आणि ज्यावेळेला कळतं की मेनोपॉज आहे, त्यावेळेला तिच्या कुटुंबाला हे समजवणं हे कशा पद्धतीनं केलं?
हा. हो, आम्ही नक्कीच काउन्सिलिंग करतो. नक्कीच काउन्सिलिंग करतो किंवा जेव्हा आपल्याला कळतं की हे काही नाही, फक्त मेनोपॉझल किंवा प्री मेनोपॉझल सिम्पटम्स आहेत, पहिला त्या महिलेला सांगितलं जातं की हे काही वेगळं असं काही नाहीये.
ओके.
हा, तर तुम्ही आता पेरीमेनोपॉझल पिरिमेनोपॉझल पिरियडमध्ये एंट्री केलेली आहे आणि हे असे असे सिम्पटम्स दिसणार.
ओके.
हा, अचानक तुम्ही ब्रेकडाऊन होणार, हा, तुम्हाला हे असे मूड स्विंग्स होणार, हॉट फ्लश होणार आणि हा काही प्रॉब्लेम नाहीये. आणि त्याबरोबर त्यांच्या जे काही हजबंड, त्यांचे जे काही पती आहेत त्यांना आपण सांगणार की बाबा हे असे सिम्पटम्स ह्या वयामध्ये दिसतात आणि ते खूप नॉर्मल आहेत, कॉमन आहेत. त्यावेळी तुम्ही त्यांना मानसिक आधार दिला पाहिजे. हा, आणि त्यांना तुम्ही स्वतःला वेळ देण्यासाठी तेवढा वेळ दिला पाहिजे की तिनं व्यायाम केला पाहिजे, वेळेवर जेवलं पाहिजे, रात्रीची झोप शांत घेतली पाहिजे.
बरोबर आहे.
ह्या सगळ्या गोष्टी दोघांना व्यवस्थित समजावून त्यांचं काउन्सिलिंग केलं जातं.
मग मेनोपॉजसाठी पंचकर्मामध्ये काही उपचार आहेत का?
हो, बस्ती हे पंचकर्म जे आहे महिलांसाठी खूप सुंदर पंचकर्म आहे, कारण मेनोपॉझल पिरियडमध्ये वाता इम्बॅलन्स झालेला असतो आणि जेव्हा वाता इम्बॅलन्स होतो ना तेव्हा मनाची चंचलता, रात्री झोप न लागणं, अंग दुखणं ही सगळी लक्षणं दिसतात. आणि मग मी जसं आधी म्हटलं की वात इम्बॅलन्स झाला की हार्मोनल इम्बॅलन्स तुमचे होतात.
होतोच. हं.
सो असं जर कोरिलेशन बघितलं तर बस्ती हे पंचकर्म मेनोपॉझल पिरियडमध्ये किंवा प्री मेनोपॉझल पिरियडमध्ये खूप चांगलं काम करतं, ज्याच्यामध्ये हे सगळे सिम्पटम्स तुम्ही 70 ते 80% ही लक्षणं तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवू शकता.
हं. हं. म्हणजे मेनोपॉज पूर्णपणे बरा नाही होणार, पण पंचकर्माने थोडासा तो कमी होऊ शकतो.
हा, बरा होण्यासाठी तो आजारच नाहीये, त्याच्यामुळे ही नैसर्गिक क्रिया आहे.
हां. क्रिया आहे.
हा, कारण जेव्हा तुमची पाळी जाणार आहे, मेनोपॉज म्हणजे काय की तुमची पाळी त्याच्यानंतर बंद होणार आहे.
हं.
शरीरामध्ये काही जे हार्मोन सिक्रेट होतात त्या पाळीच्या सायकलमध्ये ते सिक्रेट होणार नाहीत आणि त्याच्यामुळे ते सिम्पटम्स तुमच्या शरीरावरती नक्की दिसणारच आहेत.
हं. हं. बरं.
हा, म्हणजे ते कोणीही असू देत, म्हणजे मी जरी कितीही आपलं लाईफस्टाईल मॅनेज केलं तर मेनोपॉझलचे जे काही सिम्पटम्स आहेत हे कंट्रोल राहणार आहेत. त्याचा तुमच्या शरीरावरती आजार होण्या इतपत तरी परिणाम होणार नाही.
होणार नाही.
हा, जी लक्षणं आहेत ती कंट्रोलमध्ये राहिली तर तुम्हाला कळणार पण नाही तुम्हाला मेनोपॉज कधी येऊन गेलेला आहे.
मग त्याचं हं. हं. मग आता हे तिन्ही जे आपण म्हणतोय थायरॉइड, PCOD किंवा मेनोपॉज जे आपण म्हणतोय, हे आपल्या मानसिक स्थितीवर पण अवलंबून असू शकतात का? म्हणजे जर आपण मनाची स्थिती केली की हे जरी आपल्याला झालं असेल तरी ते बरे होऊ शकतात, ही जर पॉझिटिव्हिटी आपल्यात असेल तर ते त्या पद्धतीने पण काम करतं का?
डेफिनेटली. 100%. कारण मन आणि शरीर हे एकमेकांशी निगडीत आहे. जर तुमचं शरीर अगदी सुदृढ असेल तर मन तुमचं सुदृढ असणार आहे. पण मन तुमचं अगदी मानसिक ताणतणाव असेल तर परत तुमचे हार्मोनल इम्बॅलन्स होणार आहे आणि तुमच्या शरीरावरती त्याचा परिणाम होणार आहे. आणि जेवढं मी आता माझ्या प्रॅक्टिसमध्ये बघितलेलं, जे जास्त मानसिक ताणतणावातून जातात त्यांना मेनोपॉझल सिम्पटम्स, थायरॉइड, PCOD हे प्रॉब्लेम्स होतात. सध्या IT सेक्टर्समध्ये PCOD, थायरॉइडचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि जे लोक घर आणि त्यांचं काम सांभाळून करतात त्यांची खूप धावपळ होते किंवा ज्यांना मानसिक ताणतणाव जास्त आहे त्या महिलांना मेनोपॉज पिरियड हा लवकर येतो.
ओके.
आणि PCOD, thyroid तर ह्या तुमच्या लाईफस्टाईल डिसऑर्डर, ताणतणाव ह्याच्याशी निगडीत नक्कीच आहेत.
मग मेनोपॉज, थायरॉइड आणि PCOD हे एकत्र असं होऊ शकतं का एका महिलेला?
होऊ शकतं नक्कीच. म्हणजे जशी आधी PCOD तुम्हाला नाहीये, पण जसं तुम्ही पेरिमेनोपॉझल पिरियडमध्ये आलेला आहात, मग त्यावेळी मेनोपॉझल, पेरिमेनोपॉझल पिरियडमध्ये तुम्हाला थायरॉइड होऊ शकतो, हायपोथायरॉइड होऊ शकतो. जसं मी म्हटलं की हे जर तुम्ही स्वतःकडे लक्ष दिलं नाही तर तुम्हाला हायपोथायरॉइडिझम होणार आणि त्याच्या अनुषंगाने तुम्हाला औषधं गोळ्या चालू होणार. तसंच हा PCOD पण आहे. PCOD सुद्धा लेट होऊ शकतो आणि हे तिन्ही गोष्टी एकत्र होऊ शकतात तो पेरिमेनोपॉझल पिरियडमध्ये. म्हणजे ही जस्ट सुरुवात झालेली आहे त्या ह्याच्यामध्ये हे तिन्ही गोष्टी एकत्र होऊ शकतात.
ओके.
हा, आणि त्याच्यावरती तुम्ही जेवढं तुम्ही आहार, व्यायाम, मेडिटेशन जेवढं कराल तेवढं तुम्हाला ते त्या पिरियडमधून ते इझिली बाहेर काढणार आहे.
ओके. म्हणजे आणखी मेनोपॉजसाठी महिलांनी म्हणजे आता उपचार पंचकर्म वगैरे तर आहेत आपल्याकडेच, पण एक मानसिक समाधान मिळावं म्हणून त्यांनी स्वतः काय केलं पाहिजे का?
हो, नक्कीच. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःकडे लक्ष देणं. हा, आणि हे जे काही सिम्पटम्स, लक्षणं आहेत, हा आजार न मानता हे बाबा नैसर्गिक क्रिया आहे आणि मला ह्याच्यावरती उपाय म्हणून स्वतःकडे लक्ष पहिलं दिलं पाहिजे. त्यामुळे त्या महिलेने ताणतणाव न करता स्वतःचं एक रुटीन चांगलं लावून घेतलं पाहिजे की मी वेळेवर जेवणार आहे, वेळेवर झोपणार आहे आणि व्यायाम अगदी व्यवस्थित मला जेवढं जमणार आहे तेवढं मी करणार आहे. घरातली कामं केली म्हणजे व्यायाम नसतो. व्यायाम करत असताना तो अगदी शांतपणे वॉकिंग म्हणजे चालणं ही क्रिया सगळ्यात महत्वाची आहे. तुम्ही 3 ते 5 किलोमीटर तुम्ही व्यवस्थित रोजच्या रोज चाललं पाहिजे. चालत असताना गप्पा मारणं, इकडच्या तिकडच्या गोष्टी करणं पेक्षा तुम्ही एकटे किंवा शांतपणे एकटे चालत 20 मिनिटं 30 मिनिटं तुम्ही वेळ दिला पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात तुम्हाला महत्वाचं हेल्प करणार ते योगासनं.
ओके.
हा, योगामध्ये योगासन, प्राणायाम, मेडिटेशन, आर्ट ऑफ लिव्हिंगची सुदर्शन क्रिया आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुमचे थायरॉइड हार्मोन्स असतील, मेनोपॉझल हार्मोन्स असतील, हे रेग्युलेट व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे स्त्रीने स्वतःकडे लक्ष देऊन स्वतःचं एक वेळापत्रक तयार केलं पाहिजे की मला ह्या पद्धतीने आता राहायचं आहे, रुटीन वाईज ठेवलं पाहिजे.
रुटीन वाईज.
कारण एकाच जसं म्हणतात ना, एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शिकतं.
कुटुंब शिकतं.
तसं स्त्री एक तुमची तंदुरुस्त असेल ना, तर पूर्ण कुटुंब तुमचं शारीरिक मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त असणार आहे. त्यामुळे स्त्रीने हा विचार केला पाहिजे की मी आधी स्वतः फिट असेल तरच माझं सगळं कुटुंब फिट असणार आहे.
कुटुंब फिट असेल.
त्यामुळे तिने स्वतःकडे हा नक्कीच ह्या काळात लक्ष दिलं पाहिजे.
तर आज आपल्याबरोबर होत्या डॉक्टर शिल्पा बेनाडे माने मॅडम आणि त्यांनी आपल्याला थायरॉइड, PCOD आणि आता चालू झालेला म्हणजे त्याला काय वय नाही काय नाही असा मेनोपॉज याबद्दल खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर पंचकर्म घेणार असाल तर पंचकर्माबद्दल मॅडमनी यावर कसं काम केलं जातं, याचा कालावधी कसा असतो आणि तुम्ही कशा पद्धतीनं त्यावर मात केली पाहिजे हे खूप छान पद्धतीनं आपल्याला आज सांगितलेलं आहे. तर मॅडम, आज तुम्ही इथं आलात आणि आम्हाला यावर खूप छान मार्गदर्शन केलात, याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
Thank you.